नमस्कार मंडळी, Deepak Mahamuni Podcast पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा पॉडकास्ट खास होणार आहे कारण आपल्या भेटीसाठी एक खास व्यक्ती आलेली आहे. बारामतीतील संगीत तज्ज्ञ, जुन्या काळापासून आजच्या काळापर्यंत, म्हणजे जुन्या पिढीपासून नव्या पिढीपर्यंत संगीताचं ओव्हरऑल मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे नितीनभाई दोशी. यांचं नाव घेतल्याशिवाय बारामतीचं संगीत क्षेत्र पूर्ण होत नाही. आणि अकॉर्डियन हे तुम्हाला जे दिसतंय वाद्य, ते अकॉर्डियन म्हणजे भारतातील, म्हणजे हे परदेशातील वाद्य आहे, परंतु भारतामध्ये काही मोजके वादक आहेत, त्यातले एक म्हणजे आपले नितीनभाई. मोठमोठ्या संगीतकारांबरोबर, मोठमोठ्या गायकांबरोबर त्यांनी हे वाद्यवादन केलेलं आहे. तर आज आपण त्यांचा हा जो संगीताचा प्रवास आहे तो जाणून घेणार आहोत. तर मी स्वागत करतो नितीनभाई जोशींचं. नितीनभाई नमस्कार.
नमस्कार.
तर नितीनभाई, थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना तुमच्याविषयी माहिती सांगा एक.
संगीत क्षेत्राची मला लहानपणापासूनच आवड होती आणि साधारण एकोणीसशे सत्तर साली मी पेटी वाजवायला शिकायला सुरुवात केली. त्या काळी बारामतीत कोणी शिकवायला नव्हतं खरं तर, आणि रेडिओशिवाय दुसरं काही करमणुकीचं साधन नसायचं. त्यावेळी टेप रेकॉर्डरसुद्धा नव्हते. मला वाटतं की साधारण पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तरच्या दरम्यान टेप रेकॉर्डर्स मार्केटमध्ये आले. त्याच्या अगोदर फक्त रेडिओ सिलोन आणि Vividh Bharati, All India Radio याच्यावर जी काही हिंदी गाणी लागायची आणि या बॉलिवूडच्या गाण्यांचं मला तेव्हापासून प्रचंड आकर्षण होतं आणि ती गाणी ऐकत ऐकत आम्ही लहानाचे मोठे झालो. प्रतिकूल परिस्थिती अशी होती की त्यावेळी रेडिओवर एखादं गाणं लागलं तर ते पुन्हा कधी लागेल याचा नेम नसायचा आणि त्यावेळी जर पुन्हा गाणं ते लागलं तर त्यावेळी आपण रेडिओजवळ आहोत का हे खरं नसायचं. तेव्हा एकदाच ऐकलेलं गाणं ते पिसेस, त्याचं बॅकग्राऊंड, त्याचं इंटरल्यूड, त्याचा स्कोअर हा सगळा त्यावेळी मनात साठवून घ्यायचा आणि तो पेटीवर वाजवायचा प्रयत्न करायचा. बघता बघता मी अकॉर्डियन हे वाद्य सगळ्यात प्रथम महेश कुमार अँड पार्टी या कार्यक्रमात मी सत्तरच्या दशकात मी कधीतरी दुर्गा सिनेमामध्ये त्यांचा ऑर्केस्ट्रा होता आणि तेव्हा मी पाहिलं आणि ते मला एवढं भावलं की आपण हे शिकायचंच असं मी ठरवूनच घेतलं.
अच्छा, बर,
आणि सुदैवाने तशी वेळ येत गेली, पुण्यात माझं जाणं येणं सुरू झालं. मग त्यामध्ये माझे, आज नाही आहेत, दिवंगत आहेत ते, पण माझे खूप परमस्नेही विलास आडकर, संगीतकार विलास आडकर यांच्याशी माझी खूप छान मैत्री झाली आणि ते स्वतः अकॉर्डिंग वादक होते.
अच्छा, विलास. हं.
आणि त्या काळी मोहन कुमार भंडारी पुण्यामध्ये इन्स्ट्रुमेंट्स अशी रेंटल द्यायचे, भाड्याने.
रेंटल. अच्छा.
आणि त्या काळी शंभर रुपये म्हणजे आजचे दहा हजार रुपये धरा.
अच्छा, बरोबर आहे.
तर त्यावेळी ते दीडशे रुपये एका शोला अकॉर्डियन वाजवायला, त्यांच्याकडे एक अकॉर्डियन असायचं आणि ते भाड्याने द्यायचे.
हं.
ते आणून आणून मी प्रॅक्टिस करायची सुरुवात केली आणि त्यातून तो प्रवास जो सुरू झाला तो आत्तापर्यंत चालू आहे.
चालूच आहे. हं, अच्छा. म्हणजे अ, तुम्हाला ह्या वाद्याविषयी एक आकर्षण निर्माण झालं आणि त्यातून अ, तसं हे तुम्हाला दिसतं तेवढं सोपं वाद्य नाहीये.
ऑफकोर्स.
म्हणजे ह्याच्यामध्ये अनेक तुम्हाला हे बघितलं तर इथं हे सगळे पेटीसारखी काळी, पांढरी आणि इकडं हे असं अ, एक वेगळ्या पद्धतीचं रचना आहे त्याची. थोडक्यात हां, त्याची माहिती थोडीशी सांगा.
मी सांगतो, हा जो कीबोर्ड आहे हा आपल्या पियानो, सिंथेसायझर्स किंवा हार्मोनियमसारखाच आहे, सेम सूर तेच आहेत, पण यामध्ये टेक्निकल फरक असा आहे की हे जी पांढरी बटणं दिसत आहेत हे कपलर्स आहेत, हे त्याचे टोन्स आहेत वेगवेगळे. यामध्ये म्युसेट, मास्टर, पिकॅलो, टॅबून, बसून असे वेगवेगळे टोन्स आहेत जे हिंदी सिनेमामध्ये खूप वापरले गेलेले आहेत. आणि सिक्स्टीज सेवन्टीजच्या दरम्यान या वाद्याचा प्रचंड वापर केला गेला. त्यामध्ये अगदी प्रामुख्याने काही नावं अगदी आवर्जून घेता येतील, म्हणजे शंकर जयकिशन प्रथम सगळ्यात. शंकर जयकिशनने केला, S D Burman, R D बर्मनने केला, कल्याणजी आनंदजींनी केला, लक्ष्मीकांत प्यारेलाल. एक नाव तो आवर्जून घेईन मी, संगीतकार उषा खन्ना.
हं, हं.
अतिशय सुंदर वापर त्यांनी अकॉर्डियनचा करून घेतला. संगीतकार रवी, चित्रगुप्त, असे पुष्कळ नावं सांगता येतील.
हं.
पण त्या काळी याचा खूप वापर व्हायचा. आणि याच्यामध्ये आणि आजच्या सिंथेसायझरमध्ये फरक एवढाच आहे की सिंथेसायझरमधली बासरी आणि लाईव्ह बासरी ऐकण्यामध्ये जो फरक आहे ती मेटॅलिक वाटणार तुम्हाला.
अच्छा. मेटल.
आणि म्हणजे हे पावडरचं दूध आणि प्युअर दूध असा तो फरक आहे, असा फरक आहे.
हां, हां. फरक आहे. हां, नक्की, नक्की. हां.
तसं अकॉर्डियनचं लाईव्ह टोन आणि सिंथेसायझरमधला अकॉर्डियनचा टोन यात फार फरक आहे.
हां. फार फरक आहे. फार फरक.
आणि याची दुसरी खासियत अशी आहे की याला कुठलाही इलेक्ट्रिक सप्लाय लागत नाही.
लागत नाही.
हे पूर्ण ॲकॉस्टिक इन्स्ट्रुमेंट आहे, हवेवर चालतं.
हवेवरचा.
आता एखादा स्वर कोमल आहे, तर त्यावेळी एअर प्रेशर आतमध्ये किती पाहिजे, लेफ्ट साईडच्या हाताने आम्ही हा बेलो म्हणजे भाता ऑपरेट करतो.
हं. हां. हां.
त्याचबरोबर इकडे एकशे वीस तुम्हाला बटणं दिसतील.
हं, हे आहे. हं.
हे सगळे कॉर्ड्स आहेत, म्हणजे हे फंडामेंटल, म्हणजे minor chords, major chords, seventh chord, diminish chords असे लाईन्स आहेत त्याच्या.
अच्छा. अरे वाह! हां. हां. हां.
आणि सी पासून बी पर्यंत, C D E F G A B यातले मेजर, मायनर, सेवन, डिमिनिश या सगळ्या कॉर्डचं कॉम्बिनेशन इथं आहे.
आहे.
आणि त्याचा गाण्यात तुम्ही तुमच्या स्किलने उपयोग करून घ्यायचा असतो. याच्याशिवाय इथे तीन कपलर आहेत.
हं, कपलर्स.
हां, हे बेस कपलर्स म्हणतात याला.
हं, हं.
आणि ह्या सगळ्यांचा वापर करत करत हे इन्स्ट्रुमेंट वाजवायचं असतं.
हं, हं, हं.
आपल्याकडे ऑर्केस्ट्राची कल्पना वेगळी आहे, आपल्याकडे एखाद्या एंटरटेनमेंट कराय शोची कल्पनाच वेगळी आहे.
हं. हं.
पण पाश्चात्य देशांमध्ये एक अकॉर्डियनिस्ट एखाद्या फंक्शनला गेला तर तो दोनशे पाचशे माणसांना तिथं शंभर टक्के रिझवू शकतो विदाऊट एनी रिदमिक इन्स्ट्रुमेंट.
इन्स्ट्रुमेंट.
आपल्याकडे म्युझिकल कार्यक्रम म्हटलं तर ढोलक पाहिजे, तबला पाहिजे, ड्रम सेट आहे, कोंगो सेट आहे.
हां.
हे जर काय वापरायचं नसेल तर ते रिदमचं काम सगळं ही ही बटणं करतात.
करतात.
आणि तो रिदम देत देत तो वेगवेगळ्या ट्यून्स वाजवतो. मग त्यात वॉल्ट्स असेल, पोलका असेल, असे प्रकार बरेच आहेत त्यामध्ये.
हं. अच्छा, अच्छा.
आणि तसं ते एंटरटेन केलं जातं.
हां.
आणि मग आपल्याकडे याचा वापर या साईडचा जास्त केला गेलेला आहे, कारण आपल्याकडं कुठलंही गाणं रेकॉर्ड करायचं म्हटलं तर तबला वगैरे सगळं असतंच, त्यामुळं याची गरज फारशी भासत नाही.
हं. हं. ते असतंच ते. बरोबर. फार हं.
आणि अशा प्रकारे याचा उपयोग केलेला आहे.
आणि मी या प्रवासामध्ये काही दिग्गज अ, तुमच्या सानिध्यात आलेले आहेत. तर त्यांच्याविषयी काही आठवणी असतील, माहिती असेल तर?
मी त्यांच्या सान्निध्यात गेलो खरं तर, तर ते फार मोठे लोक होऊन गेले काय काय.
हां, ते तुम्ही <laughs>
म्हणजे सुदैवाने मला अगदी मोठं नाव घ्यायचं तर मला ओ पी नय्यर साहेबांचा सहवास मिळाला.
येस. हां.
नंतर म्हणजे एका शोमध्ये ओ पी नय्यर साहेब स्वतः म्युझिक कंडक्ट करत होते आणि त्या शोमध्ये मनोहरी सिंग साहेब, ज्यांनी फिल्म इंडस्ट्रीतला असं म्हणता येईल कदाचित की नव्वद टक्के सेक्सोफोन आपण जेवढा ऐकतो तो सगळा मनोहरी सिंग साहेबांनी वाजवला.
हां. हां.
हे मनोहरी सिंग म्हणजे राहुल देव बर्मनचे म्युझिक अरेंजर होते.
लक्ष्मी. अरेंज.
म्हणजे बासू मनोहारी, त्यामध्ये बासू भट्टाचार्य आणि मनोहरी सिंग.
हां, हां.
तर मनोहरी सिंग हे सॅक्सोफोनिस्ट प्रख्यात, पण ते वेस्टर्न फ्लूट पण वाजवायचे.
हं. हं.
बऱ्याच लोकांना सांगितलं तर खरं वाटणार नाही, पण ते मेंडोलिनसुद्धा अतिशय उत्कृष्ट वाजवायचे. म्हणजे एक गाणं मला त्या सांगता येईल की किशोर कुमारचं प्यार का मौसम सिनेमातलं तुम बिन जाऊं कहा, या किशोर कुमारच्या व्हर्जनमधलं आणि रफी साहेबांच्या व्हर्जनमधले दोन्ही गाणी सेम आहेत.
हं.
त्यातलं जेवढं मेंडोलिन आहे ते मनोहरीदांनी वाजवलं.
वाजवलं.
पण एवढे सगळे दिग्गज, त्यांच्या सान्निध्यात मला थोडंसं काम करायला मिळालं, त्यांच्याकडून बरंचसं शिकता आलं.
हं. हं.
तसं मला खूप चांगला सहवास लाभला म्हणजे विलास आडकर.
वेडासारखं.
नंतर मी केरसी लॉर्ड साहेब म्हणजे आर डी बर्मन साहेबांचे अरेंजर म्हणता येईल.
हां, केसी लॉर्ड्स.
त्यांनी नौशाद साहेबांकडं, ओ पी नय्यर साहेबांकडं म्युझिक अरेंजर म्हणून पण काम केलं. ही लॉर्ड फॅमिली म्हणजे काका कावस लॉर्डची ही मुलं आणि केरसी लॉर्ड हे अकॉर्डियन प्लेअर होते.
हं. हं.
आज ते नाही आहेत, पण त्यांची प्रख्यात गाणी म्हणजे रूप तेरा मस्ताना, आराधनातलं मेरे सपनों की रानी, तुम बिन जाऊं कहा, ओ मेरे सोनारे, तिसरी मंजिलमधलं. आता
ती गाणीच या अकॉर्डियनमुळे लक्षात राहतात ॲक्चुअली.
एक्झॅक्टली, म्हणजे ती त्या गाण्यांची ओळख आहे.
हां. हां.
मुसाफिर हूँ यारो,
म्हणजे रूप तेरा मस्तानाचाच म्हटलं तर आपण शंभर टक्के अकॉर्डियन आहे.
हां म्हणजे हो, अकॉर्डियन शिवाय ते गाण्याचा विचारच नाही करू शकत आणि इतकं आयकॉनिक त्यांनी वाजवलेलं आहे.
हां. हं. नाही करू शकत. हां.
तर त्यांच्याही सान्निध्यात मी आलो. एक फार मोठं नाव घेता येईल म्हणजे ज्यांनी संगममध्ये राज कपूरची हर दिल जो प्यार करेगा, त्यानंतर अनेक बॉबी, अमर अकबर अँथनी, असे अनेक मेरा नाम जोकर, असे हजारो सिनेमांमध्ये त्यांनी हजारो गाणी वाजवलेली आहेत.
हां. Yes, yes, yes.
ते सुमित मित्रा,
Sumit Mitra.
त्यांच्याकडे मी मुंबईला जायचो, त्यांच्याशी फ्रिक्वेंटली भेटायचो, बरंचसं त्यांच्याकडून गप्पातून शिकायला मिळायचं.
हं.
तेव्हा ते काय प्रॅक्टिकल वाजवून दाखवत नसत, पण त्यांचं वय एवढं झालं होतं की त्यांना मला हे सांगायचंच जीवावर यायचं की तुम्ही आता अकॉर्डियन गळ्यात घ्या, कारण याचं वजन साधारण सोळा सतरा किलो असतं.
हां, हां. हां. हं, अगदी. अरे वाह! <chuckles>
हो. असंच एक अजून एक नाव सांगायचं फार मोठं म्हणजे सुदैवाने ते आपल्या पुण्यात राहतात, ज्यांचं वय आज ब्याण्णव आहे, पण त्यांनी उभं आयुष्य फिल्म इंडस्ट्रीमध्ये काढलं. खय्याम साहेबांचे ते अरेंजर म्हणून त्यांनी खूप काम केलं. ते स्वतः अकॉर्डियनिस्ट आणि पियानिस्ट, हे नाव म्हणजे इनॉक डॅनियल्स.
इनाम आहे. हां.
आज ते सुदैवाने आमच्या सोबत आहेत. त्यांचं वय ब्याण्णव आहे, पण दोन वर्षापूर्वी at the age of ninety आम्ही एक सहा मेला एक कार्यक्रम केला होता पुण्यामध्ये. आम्ही एक दहा जण एकत्र आलो होतो, दहा अकॉर्डियनिस्ट वेगवेगळ्या शहरातून आले होते.
हं, हं, हं.
कोणी बँगलोरहून, कोणी मुंबईवरून, कोणी पुण्यावरून, कोणी काय. तर असे सगळे आम्ही एकत्र येऊन त्या कार्यक्रमाला आम्ही इनॉक डॅनियल सरांना प्रमुख पाहुणे म्हणून खरं निमंत्रित केलं होतं आणि आमच्या विनंतीवरून त्यांनी at the age of nineteen उभं राहून गळ्यात अकॉर्डियन घालून त्यांनी आमच्याबरोबर परफॉर्म केला.
हं, हं. हं.
म्हणजे थोडासा फिटनेस पण लागतो ही वाद्य वाजवायला, कारण दोन अडीच तास स्टेजवर हे घालून वाजवायचं तसं कठीण आहे.
खरंच हां, लागतो फिटनेस ते तासाचा शो. हां, कठीण आहे.
असंच नाव मला अजून एक सांगता येईल म्हणजे नंदू केरकर.
हं.
हे बप्पी लाहिरींचे अरेंजर होते आणि अनेक सिनेमांमध्ये म्हणजे अगदी लहू के दो रंगमधलं एक गाणं आहे चाहिए थोडा प्यार किंवा नसीब, तोफा, जखमी असे अनेक सिनेमे सांगता येतील ज्यामध्ये त्यांनी रेग्युलर रेकॉर्डिंग्समध्ये प्लेबॅक सिंगर्सबरोबर वाजवलेलं आहेच, पण किशोर कुमार, लताबाई, रफी साहेबांच्या बरोबर वर्ल्ड टूर केलेले लोक आहेत आणि त्यांच्याबरोबरच हे जायचे कायम.
अरेंज. हं, हं. येस. हां. हां. जायचं.
आत्ताच मी रिसेंटली एक दोन महिन्यापूर्वी त्यांचा एक, ते स्वतः अकॉर्डियनिस्ट आहेत पण आता he is more senior, he is beyond seventy, त्यामुळे ते आता अकॉर्डियन फारसं वाजवत नाहीत.
हां.
मग त्यांच्या शोला ते मला बोलवतात अकॉर्डियन वाजवायला.
बरोबर. अच्छा, अच्छा.
आणि आत्ता मी एक राज कपूर साहेबांचा मोठा शो केला, जाने कहा गए वो दिन, सदतीस गाण्यांचा शो होता, चार तासांचा, साडेचार तासांचा. त्यामध्ये तेवीस गाण्यांमध्ये पूर्ण अकॉर्डियन असलेली सगळी Shankar Jaikishan of course Raj Kapoor म्हटलं की, आणि त्या गाण्यांमध्ये सगळ्या अकॉर्डियनचा परफॉर्मन्स.
Yes, yes.
तर आम्ही जेव्हा बोलतो एकमेकाशी, इंटरॅक्ट करतो, त्यातूनच एवढं शिकायला मिळतं. मला तर मला असं वाटतं मला अजून भरपूर शिकायचं.
हां.
म्हणजे खरं तर
म्हणजे हां.
दुर्दैवाने मला भारताला ज्यांनी अकॉर्डियनची ओळख करून दिली ते महान व्यक्तिमत्व म्हणजे गुडी सिरवाई.
हं.
गुडी सिरवाई हे एक पारशी गृहस्थ होते आणि त्यांनी अकॉर्डियन
भारतात आणलं.
जग बा भारताला तरी दाखवलं आणि त्यांना पाचारण केलं ते भारतातलं पाश्चिमात्य संगीत हिंदी सिनेमामध्ये वेस्टर्न म्युझिक आणायचं मेन क्रेडिट मी देईन सी रामचंद्रन.
श्रीराम.
सुदैवाने सी रामचंद्रांना सगळे अण्णा म्हणायचे. मला तीन दिवस त्यांच्याकडं राहायचा योग आला आणि त्यांच्याकडून बरंचसं मी गप्पातून त्यांच्याकडूनही शिकलो.
अरे वाह! <chuckles>
म्हणजे खूप मोठं व्यक्तिमत्व. आणि त्यावेळी वेस्टर्न बँड्स ताज हॉटेलला वाजवायला यायचे, त्यामध्ये काही आयरिश म्युझिशियन्स यायचे, त्या बँडबरोबर गुडी सिरवाई वाजवायचे.
हां.
त्यांनी भारतातून एवढा एकच माणूस सिलेक्ट केला होता वाजवायचा, तेवढे ते
हां, हां.
प्रतिभा त्यांच्याकडे होती.
त्यांची क्षमता होती त्यांच्याकडे.
हां, क्षमता होती त्यांची.
आणि त्यांनी जे काही गाणी वाजवलेली आहेत, काही वेळा असं वाटतं की त्यांच्यासारखं वाजवायला अजून एक जन्म घ्यायला पाहिजे.
<chuckles>
एवढे महान लोक होते ते. फक्त त्यांना नाही भेटता आलं, पण सुदैवाने या सगळ्या लोकांना भेटलो मी.
अच्छा. भेटला.
अजून एक माझे मित्र आहेत दर्शन कहार म्हणून मुंबईला, अकॉर्डिनिस्ट, ते पण सगळ्या प्लेबॅक सिंगर्स बरोबर, लताबाई असतील, रफी साहेब असतील, किशोर कुमार बरोबर जास्त काम केलं त्यांनी.
म्हणजे हं. हं.
असे चांगले चांगले आर्टिस्ट मला बघायला मिळाले, त्यांच्याकडून शिकायला मिळालं. आणि तुम्हाला माहिती आहे, मी राहणारा मूळ बारामतीचा.
बारामती. हां.
बारामतीमध्ये कसलीही सोय नाही.
नाही.
नंतर टेप रेकॉर्डर्स आले, मग त्याच्यातून आम्ही, पूर्वी तुम्हाला आठवत असेल तर बघा, नटराज सिनेमा पुणे, त्याच्यासमोर सनराईज कॅफे म्हणून एक कॅफे होता.
हां. हो. येस, येस. हां.
त्यावेळी पंचवीस पैशाचं चारण्याचं कॉईन टाकलं की ते रेकॉर्ड चेंजर असायचं आणि त्यात ते रेकॉर्ड ऐकायला मिळायचे.
हां. ऐकायला मिळायचे.
आणि आम्ही ते पंचवीस पैसे टाकत टाकत ते गाणं चार वेळा ऐकायचो.
<chuckles>
म्हणजे इतकं कठीण होतं.
कठीण, खूपच कठीण.
आता आज तुमच्या मोबाईलमध्ये पाच पाच दहा दहा हजार गाणी सहज बसतात.
गाणी येतात म्हणजे अ,
हे जर आम्हाला त्यावेळी अवेलेबल असतं तर कदाचित आम्ही बारामतीत राहिलो नसतो.
हां. राहिलं नसतं. म्हणजे मला अ, प्रेक्षकांना सांगायचा मुद्दा हाच होता की अ, आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नसतात. म्हणजे नितीनभाई, आता आम्ही कलाक्षेत्रात वावरतो, नितीनभाईविषयी सगळं आम्हाला माहीत आहे. अगदी लहानपणापासून त्यांनी प्रयत्न पण केले, बारामतीमध्ये काही छोटे छोटे कार्यक्रम केले. अ, सुनील जोगळेकर असतील किंवा इतर काही अ, त्यातले तज्ज्ञ असतील, तर त्यांच्या सा-, साथीनं हे, अ, ह्या इन्स्ट्रुमेंटची ओळख खरं तर आमच्या पिढीला, अ, खरं नितीनभाईंमुळेच झाली. आणि हे वाद्यच आम्ही त्यांच्या गळ्यात बघितलं. जे काही छोटे गणपतीचे प्रोग्राम असेल किंवा काय असेल, तर त्यावेळेस हे आम्हाला अट्रॅक्शन दिसत, हे काहीतरी असं हलवतात, त्यातनं हवा येते जाते आणि ते सुंदरपणे सूर त्यातनं बाहेर निघतात. आणि मनोमन इच्छा होती की नितीनभाईंचा पॉडकास्ट करायचाच आहे आपल्याला एक दिवशी. आज सुदैवानं त्यांचा वेळ मिळालेला आहे. आणि मला एक दुर्दैव वाटतं की आपल्या ठिकाणी बारामती तसं मोठी सिटी आता झालेली बऱ्यापैकी, परंतु संगीत किंवा कलेच्या क्षेत्रात अजूनही फारशी प्रगती झालेली नाही.
आता नाहीये, नाही.
आणि जे काही मोजकी मंडळी होती त्यातलं हे सगळ्यात वरचं नाव तर नितीनभाईंचंच येतं की अ, कलाकारांनी पण ही माहिती करून घेतली पाहिजे की आपल्याकडे हे हिरे लपलेले आहेत, म्हणजे हे आपले खरं तर हिरेच आहेत आणि ह्या हि-, लपलेल्या हिरांची आपण त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे, त्यांच्या कलेचा उपयोग करून घेतला पाहिजे, त्यांच्याविषयी जाणून घेतलं पाहिजे. आणि, अ, नितीनभाई, तुम्ही, अ, अनेक कलाकारांना पण घडवले असं माझ्या, अ, माहितीत तर आहे की आपल्या बारामती आणि परिसरात अनेक गायक असतील, अनेक वादक असतील, तर त्यांच्यामध्ये जे काही, अ, त्या त्रुटी असतील, तुम्ही गुरु या नात्याने त्यांना अगदी रागवून सुद्धा सांगितलेले आहेत.
कसं आहे, मला जे काही थोडंसं माहिती आहे ते मी दाखवायचा प्रयत्न करतो.
हां, हां. हां.
पण ही खंत मला पण आहे खरं तर, की
हां.
काही काही वाद्य लोप पावत चाललेली आहेत.
हां, लोकभावाचं.
म्हणजे आता सारंगीसारखं एक वाद्य आज तुम्हाला पटणार नाही, पण रेकॉर्डिंग्समध्ये जरी सारंगी वादक हवा असला तर आता शोधावं लागतं फार, आणि ही वाद्य लुप्त होत चालली.
हं. हां.
तसं हे हे वाद्य व्हॅनिश होत चाललं. आज पुण्यामध्ये पुण्याची लोकसंख्या माझ्या अंदाजाने दीड कोटीच्या आसपास असेल, तर प्रोफेशनली अकॉर्डियन वाजवणारे दोन तीन लोक आहेत फक्त.
येस.
त्यामध्ये डॅनियल साहेब आता खूप थकले, ब्याण्णव वर्ष वय झालं त्यांचं.
थकले.
दुसरे एक अनिल गोडे साहेब आहेत. हां, एक आमचा नवीन तरुण मित्र आहे स समीर सप्रे, खूप सुंदर अकॉर्डियन वाजवतात. सुबोध चांदवडकर आहे, अजून गोखले म्हणून आहे.
हं, सोबत.
पण फार म्हणजे दीड कोटीमध्ये तीन चार लोक वाजवतात आणि आपल्या तर गावाचे तर विषयच येत नाही.
नाही येत काहीच.
पण मला तर वाटतं की आपल्या दोन तीन जिल्ह्यामध्ये आसपासच्या सातारा, सांगली असेल, नगर, बारामतीमध्ये, पुणे, मला वाटतं या सगळ्या अर्बन एरियामध्ये, रुरल एरियामध्ये मी एकटाच.
हां. तुम्हीच असणार त्याच्यामध्ये. हां. Yes, yes, yes. Definitely. अ, म्हणजे आता अ, तुम्ही अजूनही शोज करता?
ऑफकोर्स मी आता म्हणजे fully devoted for music right now.
हं. Yes, yes.
माझा जो व्यवसाय होता तो त्यातून मी रिटायर झालो आणि गेली सहा सात वर्ष मी आता फुल टाईम यामध्ये आहे.
हां. येस. हां.
आणि त्यामुळं तसं जरा मी या सगळ्या मोठ्या सिनियर वादकांमध्ये वयाने लहान असल्यामुळं मला जास्त काम असतं, कॉल असतात आणि त्यामुळं
हां. हां. अ, आपल्या प्रेक्षकांना पण माझं सांगणं आहे की लाईव्ह ऑर्केस्ट्रा जर आपणाला कुठल्या समारंभानिमित्त किंवा काही कार्यक्रमानिमित्त हवा असेल आपल्या परिसरामध्ये, तर आपण निश्चित नितीनभाईंशी कॉन्टॅक्ट करू शकता. अ, त्यांच्या परवानगीने मी डिस्क्रिप्शनमध्ये त्यांचा नंबर देईल.
हो हो जरूर.
हं, म्हणजे तुम्हाला लाईव्ह ऑर्केस्ट्रा आणि त्या लेवलचा, म्हणजे ऑर्केस्ट्रे भरपूर आहेत, पण त्याला आपण ऑर्केस्ट्रा म्हणावं का नाही म्हणावं हा एक मुद्दा आहे.
हां, या निमित्ताने मी असं सांगेन, क्वाईट राईट, की आता कसं आहे, म्हणजे चांगला विषय हा.
हां. हं.
सध्या मी आणि पुण्याचे इक्बाल दरबार प्रख्यात सॅक्सोफोन वादक आहेत आणि मोहम्मद रफीच्या आवाजासाठी सुद्धा फेमस आहेत ते.
हं. Yes, yes. आवाज.
ते सुद्धा आता बियॉन्ड सेवन्टी आहेत. पण हे सगळे मेलडी मेकर्स सारख्या ऑर्केस्ट्राचे फाउंडर मेंबर्स आहेत सगळे.
हां. फाउंडर.
तर या इक्बालजी आणि मी आम्ही दोघं मिळून इन्स्ट्रुमेंटल शो हल्ली खूप जास्त करतो आम्ही.
करता. अच्छा.
त्यांचं एक रफी फाउंडेशन पण आहे, त्यामध्ये रफी साहेबांचे आम्ही कार्यक्रम करतो, त्यामध्ये सगळी वाद्य आमची लाईव्ह असतात.
येस, येस.
पण आम्ही आता नुकतंच आम्ही आग्र्याला जाऊन आलो. मी परवा इंदोरला गेलो होतो.
इंदोरला जातो. इंदोर.
तिथे माझा वन मॅन शो होता परफॉर्मन्स, दोन अडीच तास होता.
हां, हां.
एक इंडस्ट्रियल गेट टुगेदर होतं त्यासाठी.
हं.
तर आम्ही सध्या इन्स्ट्रुमेंटल शोज करतो, कुणाला लाईव्ह वाद्यांची ऑर्केस्ट्रात गरज असेल.
करतात. हं.
आता हे हे वाद्य तसं ऑर्केस्ट्रा ओनरला तसं परवडत नाही, कारण सिंथेसायझरमध्ये सगळे टोन मिळतात.
परवडत नाही. हां. Yes, yes.
पण ज्याला लाईव्ह पाहिजे, काही रिच ऑर्केस्ट्रा असतात जिथं त्यांचं बजेट पण मोठं असतं, त्या ठिकाणी मात्र आम्हाला कॉल येतो.
Live. Yes, yes. Budget असतं. Yes, yes.
आणि अजूनही काही five star seven star हॉटेल्समध्ये आम्हाला
Yes. हं. बोला.
आवर्जून आम्हाला बोलवतात परफॉर्मन्ससाठी.
अच्छा.
असं अगदी मी तुमचं I T C grand परेलला एक फाईव्ह स्टार हॉटेल आहे, I T C फार मोठा ग्रुप आहे.
I T C brand.
अशा पुण्यातले काही फाईव्ह स्टार्स हॉटेल तिथं आम्ही परफॉर्म करतो आणि अजूनही लोकांना आवडतं. आणि यातून मॅक्सिमम आम्ही जुन्या गाण्यांचा परफॉर्मन्स, सेवन्टी सिक्स्टीजमधली गाणी, ती खरी श्रवणीय गाणी होती, तो गोल्डन पिरियड होता.
जुन्या गाण्या. सेव्हन्टीज. श्रवणी. हां.
आणि ती गाणी आजही लय पन्नास पन्नास साठ साठ वर्ष झाली त्या गाण्यांना, पण आजही तेवढ्याच आवडीगोडीने लोक ऐकतात.
हां. Yes, yes, yes. तर अ, अशा सुरेल अ, मेजवानी आपण आज अ, नितीनभाईंकडनं ते सगळे प्रवास त्यांचा ऐकला. या वाद्याविषयी माहिती ऐकली. इंटरव्ह्यूच्या मध्ये मध्ये त्यांचे काही पीसेस पण मी ऐकवणार आहे. अ, त्यांना जे आवडतात किंवा त्यांचे जे फेवरेट आहेत ते निश्चितच ते आपल्याला ऐकवणार आहेत. आणि आज फारच आनंद मला ह्या गोष्टी झाला की मी काही सिंगर्सचे पण पॉडकास्ट घेतला होता, पण पहिल्यांदाच आज एक वादक, आणि वादक म्हणजे नुसते वादक नाहीत तर त्या क्षेत्रामध्ये जवळपास पन्नास वर्ष त्यांनी काढलेली आहेत आणि या पुढील पिढीला त्यांचं मार्गदर्शन मिळावं आणि तुमची ही संगीताची अविरत सेवा अशीच वर्षानुवर्ष चालत राहावं.
माझी पण मनस्वी इच्छा आहे की आमच्या नंतर सुद्धा पुढच्या पिढीने हे सगळं आत्मसात केलं पाहिजे.
<chuckles> आ, केलं पाहिजे. हां.
हे तसं जिकिरीचं आहे, त्रासाचं आहे.
हां.
आणि कसं आहे की त्याला दुसरं कारण एक असं आहे की ही वाद्य पण तशी महाग आहे.
महाग आहे. हां.
ही पाश्चिमात्य वाद्य.
हां.
आता हे ऑनर कंपनीचं आहे, दिसत आहे, हे जर्मनीचं आहे.
येस. हां.
त्यातला हा अतिशय लोकप्रिय ब्रँड आहे जगातला, Atlantic four म्हणतात त्याला.
ब्रँड आहे. Yes, yes.
हा जगामध्ये अतिशय लोकप्रिय ब्रँड आहे.
हं.
तशीच जगामध्ये दोन देश यामध्ये सगळ्यात पुढे आहेत अकॉर्डियन बनवण्यामध्ये, त्यामध्ये एक जर्मनी आणि दुसरा इटली.
हं. हं.
हे फाइंड खरं इटलीचं आहे आणि सुमारे माझ्या माहितीनुसार सुमारे दोनशे वर्षापूर्वी याचं इनोव्हेशन झालं आणि त्यामध्ये बरेचसे चेंजेस होत, सुधारणा होत आज हे अकॉर्डियन जगात ह्या टॉप क्वालिटी.
इटलीचा. <unintelligible> म्हणजे साधारणतः याची किंमत काय असते म्हणजे अगदीच?
आता मी आत्ता एक दोन वर्षापूर्वी एक अकॉर्डियन घेतलं, ते इटालीवरून मागवलं मी ते, तर ते मला साडेचार लाख रुपयाला बसलं.
हं. साडेचार लाख.
हे अकॉर्डियन आता तुम्ही आत्तासुद्धा गुगलला टाकलं हे हॉनर ॲटलांटिक फोर, तर साधारण पाच लाख साठ हजार किंमत आहे याची.
हां. पाच. अच्छा.
आणि पण हे मी साधारण सतरा अठरा वर्षापूर्वी सेकंड हँड घेतलं होतं दीड लाख रुपयाला.
अच्छा.
हे वाद्य कॉस्टली आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचा मेंटेनन्स करणारे भारतामध्ये फक्त तीन लोक आहेत,
हां. मेन हं.
पूर्ण भारतामध्ये.
मेंटेनन्स आणि शिकवणारे पण कमी झाले.
म्हणजे याला ऑफकोर्स हे अकॉस्टिक असल्यामुळे ट्युनिंग करून घ्यावं लागतं आणि हे ट्युनिंगसुद्धा कॉस्टली आहे.
हां. ट्युनिंग करावं लागतंय.
म्हणजे किमान वीस ते पंचवीस हजार रुपये खिशात घेऊनच जायचं रिपेअरकडं.
हं. जायचं.
म्हणजे साधं ट्यून करायचं असेल तर you you need at least twenty thousand rupees.
Right, right.
त्यामुळं मला वाटतं त्यामुळं कदाचित याच्याकडं कोणी वळत नसावेत.
असं असू शकतं. हं.
आणि याला मास्टरी खूप लागते, खूप रियाज करावा लागतो.
हं.
जेव्हा आम्ही वाजवतो तेव्हा हे या पोझिशनला वाजवतो असं, तेव्हा मी आम्ही सारखंच असं बघू शकत नाही ना.
हं. हं. नाही, नाही.
म्हणजे तुमचा कमांड त्या कीजवर एवढा पाहिजे की तुमचा क्वार्टर नोटसुद्धा स्लिप नाही व्हायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही प्रोफेशनली एखाद्या शोमध्ये परफॉर्म करताय त्यावेळी तर तुमच्या चुकीला माफीच नाही आहे.
नाहीच, नाही. तर अशा पद्धतीने आपण आज या कार्यक्रमाच्या शेवटाकडे आलेलो आहोत आणि मी नितीनभाईंना विनंती करतो की ज्या वाद्याविषयी आपण इतक्या वेळ बोललो त्या वाद्याचे सूर त्यांच्या सुंदर बोटातून निघावेत अशी मी त्यांना विनंती करतो.
अजून कुठला एखादा असतो बघा तो. हा. हम्म.